Hello, good morning. नाश्ता करायला या. दूध आणि मॅगी खाते मी.
सो आज आहे आपल्या कृष्णा बाप्पाचा बर्थडे. सो आम्ही करत आहोत कृष्णा बाप्पाची आंघोळ, कारण की मला माहिती आहे की संध्याकाळी करायची असते, पण संध्याकाळी आम्ही जाणार आहोत भेंडखळला, कारण की दरवर्षी आहे ना, म्हणजे आम्ही स्कूलवरून आल्यावर सो दरवर्षी आम्ही आहे ना कृष्ण जन्माष्टमीला आहे ना भेंडखळला जातो, कारण की हा तर दरवेळी जे म्हणजे आपल्या आमच्या आसपासचे लोक आहेत त्यांना माहितीच असेल की भेंडखळला आहे ना दरवर्षी जन्माष्टमीचा सात दिवस सप्ताह असतो.
संध्याकाळी बघा कृष्ण उघडा. Three three
सो पूर्ण गाव व्हेजिटेरियन असतं, म्हणजे एकदम कोणच मच्छी चिकन मटण आणत तर लांबचीच गोष्ट, श्रावण चालू आहे पण मच्छी पण खात नाही, व्हेज असतात सगळे सात दिवस.
माहिती आमची आई पण गावात गेली आहे.
सो हा म्हणजे सप्ताह चालू होता आणि आपला कृष्ण जन्म पण आहे, म्हणून मम्मी यांच्या गावातच गेलेले आहेत. सो सात दिवस सप्ताह असतो. सो सप्त्यात सगळेजण आहेत म्हणजे जेंट्सच असतात, व्हाईट शर्ट आणि व्हाईट हाफ पॅन्ट घालून जायचं. सो पप्पाचा आणि मॉन्टीचा फोटो असेल तर मी मेन्शन दाखवीनच, म्हणजे टाकवीनच पुढं.
मम्मा, मला मला बाप्पाची आंघोळ करायची आहे.
हां थांब टू मिनिट. सो त्याच्यासाठीच आहे ना आज आम्ही दोघी लवकरच फ्रेश होऊन आंघोळ होऊन सगळं रेडी आहोत.
मम्मा, मम्मा, मला बाप्पाची
सो त्विशूचं आहे ना नेहमीप्रमाणे असं डिस्टर्बन्स असतंच असतं की मम्मा मम्मा मम्मा, ते आता पण चाललं आहे तिचं. सो आज आहे ना संध्याकाळी घरी जाऊ, मग बाप्पाची पूजा करता येणार ना आपल्याला संध्याकाळी, म्हणून मी आत्ताच आंघोळ वगैरे करून बाप्पाची मस्त. आणि मी दरवर्षी बाप्पाला आहे ना न्यू कपडे आणतो, कारण का बाप्पाचा बड्डे असतो, तसं आपला बड्डे असल्यावर आपण दरवर्षी नवीन कपडे आणतो, तसे मी कृष्ण बाप्पाला पण दरवर्षी आणतो.
ड्रेस आणतो. बघा बघा, यो बघा
सो या वर्षीचा आमचा हा ड्रेस आहे.
मम्मा, बघा याची पॅन्ट आणि याचे कपडे
नाही आणि हा बघा हा
आणि याची कॅप. ऊन नाही लागायला, ऊन नाही लागायला, ऊन.
सो कृष्ण बाप्पा आमच्यासाठी कृष्ण बाप्पा मोठा झालाच नाही आहे. हा ऊन नाही लागासाठी बघितलात. सो तुला हमेशा छोटा बेबीच वाटतं, ते हमेशा कृष्ण बाप्पाला छोटा बेबी म्हणूनच घेतं. सो आम्ही दोघे कालच मेहंदी पण काढलेली आहे जन्माष्टमी.
बघा माझी मेहंदी.
सो आता आम्ही बाप्पाची मस्त आंघोळ करणार आणि बाप्पाला एकदम रेडी करणार न्यू छोटा बॉर्न बेबी सारखा. सो त्याच्यासाठी आहे ना मी मस्त एका साईडला दूध, पाणी, मध, साखर ऑल घेतलेला आहे.
सात दूध
आणि आम्ही असे मस्त बाप्पाची आता आंघोळ करणार आणि बाकीची जी काही इन्फॉर्मेशन असेल ती मी मला नंतर सांगेन, कारण का त्विशा कांट वेट बाप्पाची आंघोळ करण्यासाठी. सो चलो
टाकायचं त्याच्यावर.
तू चोल बाप्पाला.
मी सोडीन बाप्पा माझा. बाप्पा तर दिसलाय. वाल बाप्पा टाका.
नाही बोलतो घे. सो बाप्पाची मस्त अशी आंघोळ झालेली आहे, Twishani पुसून पण घेतलेलं आहे.
चला तर रुमाल लाईट. चल ते घाल. अरे पेन आहे ना, पेन घाल. माझा पेन बाप्पाला. तर आता मी बाप्पाचे ड्रेस घालेन असे. कॅप
ठीक आहे.
मग बघ मा बघ
असं नाही घालायचं तो.
हे बघा, लोल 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 लोल, गोल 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 गोल.
या वर्षी आहे ना मी जरा वेगळ्या टाईपचा ड्रेस आणला बाप्पाला.
पाणीपुरी खा लो. आम नम नम आम नम नम आम नम नम.
दे
अरे पाणीपुरी क्यों ले रहे? डबल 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 डबल. मम्मा मी आलो. ए बाप्पा कसा दिसतोय? राजकुमार
कसं दिसते बाप्पा सगळ्यांना सांगा आधी.
राजकुमार
राजकुमार दिसतो आमचा बाप्पा.
बघा किती मस्त दिसतोय.
आमचा राजकुमार रेडी आहे.
आमचं राजकुमार आता इथं आहे.
तू घे आता, घे राजकुमाराला. कृष्णा बाप्पा आमचा बेबी आहे आणि दीदीने घेतलाय ना त्याला. राजकुमाराला घे हातात. ते बघा, तू कोण आहेस त्याची? दीदी आहे आणि तो दादा आहे ना आपला. अरे थांब थांब, हळू हळू. आपल्या कृष्णा बाप्पाला आपला मस्त असा छोटासा हार. बर्थडे आहे ना, तू बर्थडे बॉय आहे.
Birthday boy, birthday girl, birthday boy, birthday girl, birthday boy.
मोरे बंसी बजैया नंदलाला कन्हैया, मोरे बंसी बजैया नंदलाला कन्हैया, मोरे बंसी बजैया नंदलाला कन्हैया। मोहि मोहि ऐसे नहीं छेड़ो सावरे, सुन सुन मौसे नहीं खेलो दावरे, जाके यशोदा से कह दूंगी रे कान्हा सो जा जरा, ओ कान्हा सो जा जरा।
हॅलो गाईज, कशा आहात तुम्ही? मी विशाखा तुमचं स्वागत करते आपल्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये. सो ही आहे त्विशा, बोल हॅलो.
Hello, आम्ही आज गावात जाऊ.
येस, आम्ही चाललेलो आता गावात. ॲक्च्युली मी आपला व्लॉग स्टार्ट केलेला सकाळी देवपूजेपासूनच, कृष्ण बाप्पाच्या अंकोल आणि न्यू कपडे घालण्यापासून.
इथं बघा, बाप्पाला आम्ही फुल पण दिले.
सो हे तुम्ही आपला म्हणजे व्लॉग कंटिन्यू म्हणजे स्टार्ट होण्याच्या अगोदर बघितलं असालच.
बघा माझी राखी, राखी बघा.
सो ते तुम्ही बघितलं असेलच का त्विशानु कि त्विशाने किती मस्त देवबाप्पाची शंभो केली ना, आंघोळ केली ना. कृष्ण कोणाची केलीस? कृष्ण बाप्पाची ना.
कृष्ण बाप्पा
कृष्णा बाप्पा कोण आहे आपला? बेबी आहे ना, सांग.
वे वे बघा चष्मा.
येस, आम्ही चाललो भेंडखळ आणि मी आपला ब्लॉग स्टार्ट करते आहे. संध्याकाळी पावणे पाच झाले तेव्हा.
मम्मा मम्मा याचे वॉटरमॅन होते ना,
बोल आहे ते काय वॉटरमेलन हे काय
हे का वॉटरमॅन?
सो मी आज आपला ब्लॉग करत आहे. म्हणजे मी संध्याकाळी दे सकाळी देवपूजा वगैरे केली आणि त्याच्यानंतर म्हटलं आपला ब्लॉग करू, पण मला पॉसिबलच झाला नाही, कारण का देवपूजेनंतर माझी घरातले कामं, त्विशाला घेऊन जा, परत मार्केटमधली कामं. मी त्विशाला सोडायला गेली बारा, त्याच्यानंतर घरी आलेली आहे सव्वा दोनला. म्हणजे मम्मीच्या साड्या फॉल बिडिंग, मम्मीचे ब्लाऊज घे, माझे साडे ब्लाऊज, <coughs> बाजारातले काम, हे सगळं करून मी आलीच सव्वा दोनला. आली फटाफट राहिलेली थोडीशी कामं आटपली आणि परत गेली त्विशाला आणायला.
हाय, हॅलो.
त्विशाला घेऊन आली आणि आम्ही केलेली आहे भेंडखळला जायची पॅकिंग. दोन दिवसाचं जायचं असलं ना तरी दोन दिवसाचं पण खूप संसार असते है ना. त्विशाचे कपडे, माझे कपडे, परत मेकअपचा सामान, ज्वेलरी, परत चप्पल पासून बँगल्सपासून सगळा सगळा घेऊन जायला लागतं. सो त्याच्यामुळे आणि आम्ही दोघी पण काढलेली आहे मेहंदी. दाखव तुझी, दाखव.
बघा माझी मेहंदी.
हे बघा त्विशाच्या एका हातावर मटकी, मोरपंख, बासुरी, त्विशाचं नाव वगैरे काढलं आणि एक डिझाईन आहे ना. मम्मा डॅडीचं नाव पण टाकलं आहे ना आणि त्विशाचं पण आहे.
हे आता आपण
हो. सो आमची फुल तयारी झालेली आहे आता, ऑल डन. आणि आम्ही आता निघतो आहोत जायला भेंडखळला.
चलो मम्मी, हे खाल्लो.
सो चलो आता आपण घरी जाऊया आणि मग बोलूया. ट्युशनला किती काय चल एकदाची है ना. साणे तुझी ट्युशनला पण नाही गेले आणि ट्युशनला घेऊन जाणं आणि परत रिटर्न घेऊन येणं मला पॉसिबल नव्हता.
बाय.
आणि आज आहे माझा उपवास. सो माझा उपवास आहे ना फक्त पाणी पिऊन असते दिवसभर, पाणी पिऊन असते दिवसभर, मी काहीच खात नाही. पण आहे ना इस टाईम आहे ना मी थोडासा खाल्ला, म्हणजे मी दिवसभरातून एक बनाना आणि थोडीशी कॉफी घेतलेली, ती पण का तर मला मेडिसिन्स घ्यायच्या होत्या म्हणून, माझी थोडी थोडी तब्येत ठीक नव्हती म्हणून. सो त्याच्यामुळे हे बोलले की काहीतरी खा, असं विदाऊट हे काय न खाता मेडिसिन घेऊ नको, तुझी जॉब नको करू. सो त्याच्यामुळं मग मी आज आहे ना थोडासा खाल्ला, तेव्हापासून मग काय नाही खाल्ला. आणि आत्ता मला खूप लो फील वाटत होतं म्हणून मी थोडेसे ड्रायफ्रूट्स खाल्ले तेवढाच बस, बाकी काय नाही. नाही तर मी जे काल बारा वाजता म्हणजे रात्री बाराला खायची जी बंद होतं ते आज एकला किंवा कधी कधी खातं रात्री, हां, त्याशिवाय मी काहीच खात नाही दिवसभर. पाणी, मी फ्रूट्स पण नाही खात, मी कायच फ्रूट्स नाही खाल्लं, फक्त सकाळी बनाना खाल्लं, कारण का बनानाने बरं एनर्जी दिवसभर राहील म्हणून, आणि गोड खायचं काहीतरी म्हणून थोडीशी कॉफी घेतली.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब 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 सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा. सो आमचा सप्ताह असतो आणि भेंडखळला खूप मस्त आणि मोठे गोकुलाष्टमी असतं म्हणून आम्ही दरवर्षी आम्ही दोघी भेंडखळलाच जातो. डॅडी फक्त आल्यावर येतील,
इथे बघा, one two ready steady go.
कारण का मी जाईन. ही बघा जम्प केली आम्ही. रात्री जाईन मी मंदिरात. सो ही आहे ना राहत नाही एकटी झोपायला, म्हणजे घरात असतात तरी नाही, तिला फक्त कोण पाहिजे, मम्मी पप्पा मी, नाही तर डॅडी, नाही तर मॉन्टी पाहिजे. पण काय होतं पप्पा मॉन्टी पण जातात बारीला.
Mamma, हॅलो गाय, माझी वांड्यात सुट्टी आहे
उद्या सुट्टी हॉलिडे आहे ना.
बघा.
पडशाल.
पडालाच दादा वातर मेला नाही. सो पप्पा आणि मॉन्टी पण जाते बाहेरला, मम्मी आणि मी जाते देवळात. सो ही कोणाजवळ आहे मग ती राहतच नाही. मग काल गेल्या वर्षी पण असंच झालं की ही राहिलीच नाही. मी तेवढ्या रा परत आम्ही गेलेलो साडे अकराला मी रिटर्न आली तेवढ्या गर्दीतून, हिला घेतली आणि ही सांगते जायचंच आहे. सो मी परत गेली हिला घेऊन तेवढं आणि मला घरी यायला एक सव्वा एक झालेलं रात्रीचं. सो तेव्हा मी आज ठरवलं नाही नाही छोटे बेबी नसतात.
मम्मा मी पण येईन.
किती गेल्या वेळी आपण किती चेमटलेलं सांग, तू रडत होतास की नाही? आम्ही आमचं मंदिर तर तुम्हाला माहितीच असेल, म्हणजे विठ्ठल रखुमाईचा. आम्ही अर्ध्यापर्यंत गेलो आणि ही जोरजोर रडायला लागली, मला नाही जायचं घरी चल घरी चल. एक तर एवढ्या मुश्किलने तेवढ्या आतमध्ये पोचलेलो आणि परत रिटर्न येणार नो. मी सगळ्यांना बोलते प्लीज माझी बेबी रडते, मला जाऊ द्या जाऊ द्या. सो यावर्षी यांना बोलले की तुम्ही येऊन थांबा, नाहीतर मग ही ऐकणार नाही म्हणून, है ना. सो त्याच्यासाठी डॅडी येणार आहेत, मग रात्री रिटर्न येतात राहतात ते, अजून काय मग आमचं ठरला नाही. सो बघू, पण पहिले आपण चला जाऊया. सो मी आता जस्ट भेंडखळला आलेली आहे आणि तुम्हाला गाण्यांचा आवाज येतच असेल. येऊन बेडरूममध्ये त्विशाला पहिले भरवले आणि आता बसलेलो होता मी जस्ट. तनिषा हा कशाला?
चप्पल घालू? चप्पल.
सो मम्मी आणि the aunty. So आम्ही आता आलेलो आहोत आणि जस्ट बसलो, जेवण वगैरे बनवायला टाईम आहे कारण का आता बघता साडेपाच झालेले आहेत. सो आता वाजलेले आहेत साडेसात व्हायला आले, म्हणजे सव्वा सात झालेले आहेत. सो आम्ही करतो आता जेवणाला सुरुवात, म्हणजे ऑलरेडी थोडी झालेली आहे. इकडे ठेवलेली आहे मटरची भाजी आणि इकडे बनवते आहे आता माटाची भाजी. सो चलो आता बनवूया. तुम्ही आहे ना आता माटाची भाजी बनवते, त्याला फोडणी दिलेली आहे.
मम्मा तुझा फोन
हां ते बरं आम्ही जवळ आहे.
दे ना.
कशाला पाहिजे? फाय एक्स नको करू ना, काय फाय एक्स नको करू.
काय? हम्म.
मी पालेभाजी नाही ना फोडणीवरच मीठ टाकते. आणि आज उपवास आहे ना, ते एक नंबर भाज्यांचा वास येते शिजतानाच.
सो आता माटाची भाजी पण जा ठेवलेली आहे इकडं. आता बनवणार आम्ही वालाची भाजी. बस. सो आता आमचं जेवण ऑल डन झालेलं आहे. सो आम्ही काय काय बनवलं ते दाखवते. हो, इकडे आहे वालांची भाजी, त्याच्यानंतर इकडे आहे मटरची भाजी, इकडे आहे वरण, परत इकडे मी माटाची भाजी खोबरं टाकून ठेवला वरती. आणि इकडं आहे, इकडं बनवलेली आहे भजी आणि मिरची फ्राय, आणि इकडं भेंडा मिरची फ्राय होते. सो जेवण एकदम रेडी आहे. आणि आता मम्मी ठेवते भात आणि भाकरी पण झालेल्या आहेत. सगळं सगळं जेवण is done all. आणि त्रिशू मॅडम माझ्या झोपल्या, हे बघा. आणि मी आहे ना सगळ्या म्हणजे जेवणाचा आज मी माझ्या मी बनवलं, म्हणजे मी बनवून मी बनवते. सो मी सगळं जेवण पण बनवून रेडी आहे. राणीने भजी बनवली मग, आणि मी पहिले केला बेडरूम क्लीन, कारण का मम्मी काल आलेले तर मम्मी सगळ्या बॅगा आणून तशाच ठेवल्या आणि ते मला आवडत नाही बिलकुल. सो मी पूर्ण बेडरूम क्लीन केला. अख्ख्या बेडरूममध्ये कुठंच पसारा नसेल, पूर्ण म्हणजे जिथल्या तिथं वस्तू सगळ्या, आणि पूर्ण बेडरूम क्लीन केलेलं आहे. आणि माझा बच्चू बघा कसं झोपला. सो ती काय झालेलं, आज सकाळी यांची डे होती, त्याच्यामुळे मी लवकर उठलेली, तर माझ्यासोबत ती पण नंतर सातला उठली आणि सात पावणे सातलाच उठली असेल. सो मी तिला बोलते नंतर की तू झोप झोप झोप, पण नाही. आणि त्याच्यानंतर मग स्कूलला गेली, स्कूलवरून येऊन मग परत मस्ती केली आम्ही, भेंडखालला आलो, म्हणून मग ती आत्ता झोपली. सो आत्ता झोपली तर झोपू द्या, कारण का मी तिला आत्ताच भरवलेली संध्याकाळी, म्हणून म्हटलं जेव्हा आम्ही रात्री येऊ ना तेव्हा तिला उठवेन. म्हणजे रात्री आम्ही येऊ एक होईल आम्हाला, साडेबारा पावणे एक एक तेव्हा बरं उठवेन तिला, असं ठरवलं. सो बघू ती काय कसं करते, किती उठते. सो ऑल काम is done. आता म्हटलं वाजलेले आहेत साडेआठ, सोडलं थोडासा आराम करू दे. पण आराम काय, इथं बोलत बसल्यावर सगळा आराम निघून गेला. सो आमच्या इथं भेंडकाला ना मिरर मिरर खूप आहे, सगळ्या मिररमध्ये एक दोन तीन चार तिथं पाच खूप मिरर आहेत. तर मी आता पण इकडे कॅमेरा केला का दिसते. सो बघूया आज मी आहे ना न्यू साडी पण न्यू साडी घेतली उपवासासाठी, तिचा ब्लाऊज पण माझ्या शिवून आणलेला आहे. सो आता मम्मी तेच बोलत होती की पदर लावून घे, टाईमवर लागणार नाही आणि मग तू चिडचिड करशील. तेच मम्मी बोलत होती आता आणि गेली. तर मी आलो लावते बरं थोड्या वेळाने, कारण का होतं मग निघायच्या टायमाला आपण एकदा अकराला निघायला घेतो आणि मग खूप घाई गडबड होऊन जाते म्हणून. आता बरं थांबा थोडा उशीर आराम करते, नंतरच बरं करते. सो इथेही बेड आहे ना खूप कम्फर्टेबल आहे की येऊन पटकन अशी सवय आहे लोराची म्हणून सो चलो आता बघू काय काय. आणि जेवण झालं आहे, त्याचा एवढा मस्त वास येतो ना सगळ्या भाज्यांचा, इवन माटाच्या भाजीचा पण. मला कधी म्हणजे असं माटाची भाजी खायची इच्छा नाही होत किंवा नाही, मी दुसरी खाईन आपला मुळा, परत पालक, पालक तर नाही खात नाही, इथं आहे चार्जर इथं आहे. मुलाची किंवा मेथीची पण आवडीने खातं, माटाची पण खातो, पण आज तिचा पण एवढा भारी वास येतो, मस्त वास येतो ना सगळे भाज्यांचा. तेच मम्मी कुठे साडी लावणार आहे, मम्मी पण मम्मीची साडी काढते लावा. सो आम्ही तयारी झाल्यावरच दाखवू आणि मी देवळातला पण थोडासा माहोल दाखवीन तुम्हाला. गुडताई आमच्या गावात ना अशा प्रकारे आणि कृष्ण जन्माष्टमी सेलिब्रेट करतात. खूप गर्दी असते आणि सात दिवस सप्ताह असतो ना, त्याच्यामुळं म्हणजे जेंट्सची जास्त गर्दी असते आतमध्ये आणि लेडीजना सात दिवस परमिशन नसते. सो आज जन्माष्टमीच्या टाईमला ना खूप गर्दी असते देवळात. मी नंतर काहीच शूट करू शकलो नाही, एवढी ढकला ढकल ना खूप जास्त डायरेक्ट. आणि आहे ना कृष्णाच्या जन्माच्या टाईमला आहे ना असं पाळणा बोलतात आणि पाळण्याच्या टाईमला आहे ना ती मटकी फोडतात मोठ्या अशा ताटात. तो आता येईलच तुम्ही बघा. आणि खूप मस्त असं म्हणजे आणि ते वाईब्सच वेगळे असतात, एकदम पॉझिटिव्ह वाईब्स आणि खूप मस्त वाटतं.
केलं. हे बघा, असं पूर्ण ओरिजिनल फुलांनी सगळं डेकोरेशन करत नाही. हे असे कपडे घालून आहे ना सप्ताह आणि गाणी चालू असतात जोर जोराने. हे बघा, हे आहे आमचं पाळणा, मस्त असं कृष्णा बाप्पाचं सजवलेला. आणि मी पण आहे ना थोडासा बाप्पाचा पाळणा हलवून घेतलेला आहे एकदम मस्त. हे बघा, आणि हा बनवतो तसा कणा कृष्ण जन्माच्या टाइमचा. सो आम्ही आता जस्ट देवळातून आलो, तुम्ही बघू शकता दीड वाजलाय. एवढी अक्षरशः दमलो आणि एवढी ढकला ढकल बाबा ओव्हर, म्हणजे सांगूच शकत नाही. जस्ट घरी आलो आणि मी आज मस्त ही साडी लावलेली. मी जाता वेळी पण काही शूट केलाय, कारण का आम्ही निघालो आणि पाऊस आला, तर पाऊस ह्याच्याकडनं आणि बोलण्याच्या ह्याच्यात राहिला. सो आम्ही आता जस्ट घरी आलो. आता ना थोडा जेवून घेऊ, उपवास सुरू आहे, दीड वाजले, जेवता जेवताना दोन. तो आज जेवायला आहे मटरची भाजी, माटाची भाजी, वालाची भाजी, वरण, मिरची, भेंडा फ्राय, भजी, भात, पापड अँड भाकरी. सो चलो या जेवायला. सो आम्ही आहे ना आता जेवण वगैरे झालेलं आहे आणि पहिले चेंज वगैरे करून घेतलं आणि आमच्या मॅडम पण उठलेले आहेत. आणि आत्ता वाजलेले आहेत, तिथे घड्याळ दिसत होतं बघा, रात्रीचे अडीच. आणि मॅडमला खेळायचं आहे, खेळायचं आहे. सो मी आहे ना जेवण वगैरे झालं आणि कामं आटपलेली आहेत. सो आता आहे ना बरा it's time to sleep. तर मी म्हणजे आम्ही झोपाचा प्लॅन केला आणि तुषा उठलेली आहे. सो मी तुषाला पहिले भरवून घेतली नाही, आता ती मस्त खेळत आहे. आणि मला अचानक का माहिती का आवाज गेला, इन म्हणजे काय रिझन नसताना अचानक आवाज गेला. सो आता तुषा खेळती आहे. सो तुषाला मी बोललो चल, मी बघा तोंड वगैरे धुते आणि मग आपण झोपायला जाऊ. सो सो म्हटलं आपल्या ब्लॉगचा एंड पण करूया आत्ताच. सो हा ब्लॉग मी आता इथेच एंड करते. सो आपण भेटूया आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. आणि न्यू ब्लॉग उद्याचा पण असेल. उद्या आमच्याकडे हंडी कशी खेळतात मी हे पण दाखवेन तुम्हाला. So bye bye and good night. Good night बोल,
Good night. I love you. Take care. Channel subscribe असेल तर सबस्क्राईब करा. चॅनलला नवीन असेल तर
लाईक अँड शेअर करा.
लाईक अँड शेअर करा.
बाय बाय, गुड नाईट बोल.
Bye bye. Good night.